नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं सोळाशे किलो जिलेबीचं वाटप. आपण सर्वांनी मदत केल्यामुळं सर्व देणगीदारांचे मनपूर्वक धन्यवाद. राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. साप्ताहिक जयसिंगपूर नगरी वृत्तपत्राच्या वतीनं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं सोळाशे किलो जिलेबीचं सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वाटप करण्यात आलं. तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये पन्नास वर्षापासून लिंबू फळभाज्या होलसेल व रिटेल विक्रेते माननीय श्री विष्णू गणपती लामदाडे माळी, चाळीस वर्षापासून फोटोग्राफीचा व्यवसाय माननीय श्री सुभाष नानासू जाधव, दहा वर्षापासून सिक्युरिटी गार्ड मुकादम माननीय श्री मुसा ताजुद्दीन मुसा ताजुद्दीन काझी, पन्नास वर्षापासून गुळाचा व्यवसाय माननीय श्री शांतिकुमार बापू पाटील, कोथळीचे सर्पमित्र माननीय श्री सचिन कलुप्पा सुरपुसे, दहा वर्षापासून बेकरी दहा वर्षापासून बेकरी प्रॉडक्ट डीलर माननीय श्री शब्बीर अंदर शेख या पुरस्कारप्राप्त सत्कार मूर्तींचा सत्कार यावेळी शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील दादा, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव दादा पाटील, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते, तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, संभाजीपूर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरकारी वकील सूर्यकांत मिरजे, रोटरी ग्रीन सिटीचे माजी अध्यक्ष सुदर्शन कदम, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष प्रकाश झले, सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख, अजित कोरे, हॉटेल चपटीभजीचे युनुस गौंडी, इजाज शेख, प्रकाश गंगधर, प्रगतिशील शेतकरी उदगावचे इलाई जमादार, युवा उद्योजक अभिजित भांदिगिरे, डॉक्टर डॉक्टर अकलंक चौगुले, साई बेकरीचे शंभू हजारे, शिरोळ तालुका वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख डॉक्टर पांडुरंग खटावकर, उदगाव बँकेचे चेअरमन महादेव राजमाने, कैलासवासी विमल झेले, I T I संचालक अजित रुकडे, हातकणंगले रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर देसाई, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, धनलक्ष्मी एंटरप्राइजेसचे संभाजी कोळी, माजी शिक्षण मंडळ सदस्य अर्जुन देशमुख, खिदमत फाउंडेशनचे संस्थापक रुस्तम मुजावर, तसेच शहरातील विविध मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, आमचे जाहिरातदार, हितचिंतक यांच्यासह सर्वांच्या सहकार्यामुळं व आशीर्वादानं संपन्न झाला.
या ठिकाणी क्रांती चौकामधली जी परंपरा आहे ती जोपासण्याचं काम या वृत्तपत्र आणि चॅनलच्या माध्यमातून केलं. समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या अंगातले कलागुण हेरून त्यांना प्रशस्तीपत्रकाच्या माध्यमातून, सत्काराच्या माध्यमातून पुन्हा एकदा चांगलं काम करण्याची ऊर्जा या निमित्ताने देऊन त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकून पुन्हा नव्या उमेदीनं काम करण्याची ऊर्जा मिळावी या सत्कार आणि आनंदाचा सोहळा. आणि या निमित्तानं स्वतःहून पुढाकार घेऊन मोफत जिलेबी वाटपाचा स्टॉल गेली कित्येक वर्ष या क्रांती चौकामध्ये सुरू आहे. प्रत्येक राष्ट्रीय सणाला अशा पद्धतीनं पदरमोड करून लोकांचे सहकार्य घेऊन आपल्या सवंगड्यांना बरोबर घेऊन जिद्दीनं हा कार्यक्रम चालू ठेवलाय. मी मनापासून या मंडळींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. अशाच पद्धतीचं पुन्हा अशा पद्धतीचं काम यानंतरच्या काळात सातत्यानं चालू राहावं असं दत्तचरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे आपले नैतिक रोजचे दैनंदिन व्यवहार बाजूला ठेवून राष्ट्रीय सणाच्या निमित्तानं एकोप्याची भावना जोपासण्याचं काम अशा उपक्रमाच्या माध्यमातून होत असतंय. आणि म्हणून या लोकांनी, या तरुणांनी जो वेळ काढला, जे काम केलं आतापर्यंत, ते खरं म्हणजे कौतुकास्पद आहे. आणि म्हणून त्यांना शाबासकी देण्याच्या निमित्तानं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या हातून अजूनही चांगलं काम व्हावं. परमेश्वर प्रत्येक गोष्टीची पार पारख करत असतो, समाज सुद्धा अशा गोष्टीची नोंद घेत असतो. निश्चितपणानं त्यांनी केलेलं काम वाया जाणार नाही अशा पद्धतीची सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुरस्कार विजेत्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. अजूनही तुमच्या हातून चांगलं काम व्हावं, याहीपेक्षा चांगले पुरस्कार सोहळे आपल्या निमित्तानं पाहायला मिळावे, त्या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहण्याचा योग यावा अशी सदिच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तो राजूभाईंचं हे जे सामाजिक कार्य आहे, मी गेल्या चार पाच वर्षापासून राजूभाईंच्या संपर्कात आहे आणि खरं सांगायचं तर त्यांचं हे कार्य मला वाटतं तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं जे कार्य आहे, राजूभाई खूप चोखंदळ व्यक्ती आहे आणि स्वतः जात असतात, करत असतात आणि त्यांची प्रामाणिक जी जे प्रयत्न असतात ते बघितल्यानंतर आम्हालाही कुठंतरी राहत नाही आणि आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहत असतो. आणि मला वाटतंय प्रेमापोटी त्यांचं त्यांचं काम बघून असा एकही व्यक्ती नाही की त्यांच्या कार्याला किंवा त्यांनी एखाद्या गोष्टीत बोलावलं आणि तो येत नाही, असं कधी होत नाही. कारण त्यांच्या कामाची दखल ही मला वाटतं प्रत्येक लेवलला घेतली जाते. त्यांची जी तळमळ आहे मनापासूनची ती मला वाटतं प्रत्येकाला दिसते आणि म्हणूनच त्या प्रेमापोटी मला वाटतं आज मी सुद्धा किंवा माझ्यासारखे अनेक बरेच जण या ठिकाणी येत असतात. तर त्यांच्या ह्या अशा चांगल्या कार्याला मी पुन्हा एकदा सर्व जे आजचे मानकरी आहेत त्यांच्यातर्फे, संपूर्ण जयसिंगपूर नगरीतर्फे मी म्हणेन की त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी इथून पुढे सुद्धा हे जे सामाजिक कार्य आहे, मग ते मोफत जिलेबी वाटपातून असेल, वेगवेगळ्या सामाजिक स्तरातील वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांचा सत्कार असेल, तर या गोष्टी करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन असंच मिळत राहावं. मी त्यांना ग्वाही देतो की अशीच साथ त्यांना इथून पुढच्या काळातही सर्वांतर्फे मिळत राहील. सो पुन्हा एकदा त्या त्यांचं राजूभाईंचं आपण या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांनी यातून पुढे कार्य जे आहे ते अशाच पद्धतीचं कार्य सुरू राहावं यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना आणि जयसिंगपूर नगरी सय्यद आणि जे आज कार्य आणि कर्तृत्वाने आज त्यांना आज पुरस्कार मिळाला ते माझे सर्व ज्येष्ठ बंधू यांना मी आज शुभेच्छा देते. आणि आज असाच प्रवास आज सातत्यानं जे सय्यद करतात, कारण का गोरगरिबांच्या मुखामध्ये जिलेबीचा एक घास काही न जाऊ जावा ह्याचा सतत एक प्रयत्न सय्यद करत असतात. बऱ्याच वेळा आम्हाला असं वाटतं की कशाला हा करतोस कार्यक्रम, प्रत्येकांच्याकडे जाणं, मदत मिळते नाही मिळत, पण त्याची चिकाटी आणि त्याची जिद्द बघितलं तर प्रत्येकांना एक जिलेबीचा कडा तरी जावा हे त्याचं खरंच मला परवा आमच्या घरी आला होता सय्यद, काहीतरी आम्ही सुद्धा फुलली फुलाची पाकळी सय्यदला सतत मदत करत असतो. तर सदा सय्यदला एवढंच सांगायचं आहे, इथून पुढे सुद्धा काही मदत लागली तर आमच्या जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सहेली सिटी आणि आमच्या चौगुले परिवाराकडून तुम्हाला मिळेल ही अपेक्षा मी करते आणि थांबते.
आणि जयसिंगपूरच्या तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जे मान्यवर आलेले आहेत त्यांना मी अभिनंदन करतो. सर्वांचं सर्वांचं कौतुकास्पद कार्य आहे. आणि महबूब साहेब यांनी जे काय हे वाटचाल चालू केलेले आहे, सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट असो, या सगळ्यांना एकत्र करून जिलेबी वाटपचा जो प्रोग्राम इथं अरेंज केला जातो, हे खूप कौतुकास्पद कार्य आहे. हा, आणि आमचं मोलाचं सहकार्य सगळ्यांचं त्यांना लाभणार आहे नक्कीच. हा, ह्या पुढे अशीच कारकिर्दी चालू ठेवावी अशी मी त्यांना त्यांच्याशी विनंती करतो. आणि अशा गोष्टी राबवत असल्याबद्दल त्यांचे जाहीर आभार मानतो. ठीक आहे, धन्यवाद.
उत्कृष्ट कार्यक्रम आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून त्यांनी जिलेबी वाटपाचा जो कार्यक्रम घेतात त्यांना श्री संत सेना समाज सेवा संघ जयविशेष यांच्याकडून मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी हे जो कार्यक्रम आयोजित करतात, कमी जास्त प्रमाणात कुणाची मदत मिळो न मिळो, परंतु त्यांनी हा कार्यक्रम आता बरेच वर्ष झालं संपन्न करत आहेत. हे करत असताना त्यांनी सामाजिक सामाजिक बांधिलकी जपत बरेच असे काही उदात्त कार्यक्रम घेतलेले आहेत. तसेच त्यांनी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी त्यांचा सत्कार घेतात. खरोखर त्यांचं काम अभिमानास्पद आहे आणि काहीतरी घेण्यासारखं आहे. त्यांचं सामाजिक कार्यात कार्यरत कसं राहायचं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
मी संत सेना समाजसेवा संघातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. तसेच इथे जर दहावी आणि बारावीचे उत्तीर्ण विद्यार्थी कोण उपस्थित असतील, त्यांनी माईकशी संपर्क साधावा.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.